नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आपण एक जाहिरात बघतोय, याच्यामध्ये UPSC NDA असं जाहिरात आहे ही. तर 406 पद आहेत एकूण. 12वी पास याचं क्वालिफिकेशन दिलेलं आहे. अर्ज शुल्क आहे ₹100. ऑनलाईनच अर्ज करायचा आहे आणि 17 जून याची लास्ट डेट आहे. ठीक आहे मित्रांनो, तर आपण पूर्ण जाहिरात बघूया. याचं प्रिपरेशन करत असतील NDAचं त्यांना बरीचशी माहिती असते. नवीन जे असतात लोक त्यांच्यासाठी आपला व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. 404 जागा आहेत, ह्या कशा डिवाईड झाल्यात ते आपण समजून घेऊया पहिल्यांदा. तर आर्मीसाठी 208 त्यातल्या पोस्ट आहेत, नेव्हलसाठी 36 आहेत, नेव्हीसाठी 42 आहेत आणि एअरफोर्ससाठी 120 आहेत. ठीक आहे, आर्मी 208, नेव्ही 42, एअरफोर्स 120 आणि नावल अकॅडमी 36. यांची वेबसाईट आहे upsc.gov.in. Online मोड आहे फक्त, अक्रॉस इंडिया पूर्ण त्यांची नोकरी आहे. नोकरीचे ठिकाण आपण इकडे बघूया. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 17. ठीक आहे, तर मित्रांनो याच्यामध्ये आपल्याला पूर्ण जाहिरात बघायची आहे. खाली आर्मीसाठी आपण आर्मी विंगसाठी ज्यांना डिफेन्स करायचं आहे त्यांना 12वी पास फक्त आवश्यक आहे. ठीक आहे, असं काही नाही की सायन्स स्ट्रीम असावी, हे ते सब्जेक्ट असावं मॅथ्स वगैरे असं. ठीक आहे, तर 12वी ज्यांचे ज्यांचे पास असतील ते कॅन्डिडेट फक्त आर्मीला एलिजिबल होतील. ठीक आहे, सेकंड आहे पॉईंट एअरफोर्स. तर 12वी क्लास पास तर पाहिजे, पण त्याचबरोबर फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स असे तिन्ही सब्जेक्ट पाहिजेत 12वीला. ठीक आहे, म्हणजे सायन्स फॅकल्टी पाहिजे थोडक्यात. तर ते एअरफोर्सला एलिजिबल आहेत. ते दोन्हीचं मिनिंग आपण समजून घेतलं. याच्यानंतर खाली वयाची अट आहे बघा मित्रांनो, 1 जानेवारी 2007 ते 1 जानेवारी 2010 याच्या दरम्यान असावं. ठीक आहे, तर हे खूप गोष्ट महत्त्वाची आहे. एक एक दिवसाने पण आपण एज बार होऊ शकतो, या गोष्टी बारीक बारीक लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याच्यानंतर UPSC NDA exam selection process, भरती प्रक्रिया. याच्यात रिटन एक्झाम आहे 900 मार्क, SSB interview आहे 900 मार्क्स. ठीक आहे, तर रिटर्न एकदा एक्झाममध्ये जर तुम्ही क्वालिफाय झालात तरच तुमचा SSB interview घेतला जातो.
टीव्ही बघाय नाही का काय नाही.
याच्यामध्ये पण मॅथ्स आणि गॅट वगैरे आहे. तर हे UPSCच्या प्रिपरेशन करणाऱ्या मुलांना माहिती आहे ते डिवायडेशन कसं आहे 400-500 मार्काचं. ठीक आहे, तर ते आपण नंतर एखाद्या व्हिडिओत बघूया. आपण प्रिपरेशनचे व्हिडिओ आपण टाकणार आहे, आपली टीम काम करते त्याच्यावरती. तर UPSC NDA application fees, याच्यामध्ये ₹100 फीज आहे ओनली, इथं लिहिलं आहे बघा, फक्त ₹100 आपल्याला भरायचे आहेत. त्याच्यानंतर 28 मेला ही जाहिरात सुरू झालेली आहे, ते 17 जूनपर्यंत ही जाहिरात चालणार आहे, 6 वाजेपर्यंत. टायमिंग बघा, टायमिंग लक्षात ठेवा. ठीक आहे, याची एक्झाम डेट दिलेली आहे त्यांनी आपल्याला 14 सप्टेंबर 2025. त्याचं ॲडमिट कार्ड जे आहे तुमचं ते 7 दिवस अगोदर येणार आहे आपल्यासाठी. ठीक आहे, 7 दिवस अगोदर आपल्याला ॲडमिट कार्ड उपलब्ध होणार आहे.